चा आपला अनुभव चांगला आहे आणि येवल्याची जाण आपली चांगली आहे. एकंदरीत आता यावेळेस अ, जनतेसमोर जाताना तुम्हाला नेमके कुठले मुद्दे वाटतायत की आता येवल्यामध्ये काय करायचं राहिलंय?
मी दुसरं काय सांगत नाही, फक्त काय काय आपली कामं झालेली आहे,
हं.
रस्ते असतील, स्मृतीस्थळं असतील किंवा लोकांना पीक पाण्याचे मिळालेले विम्याचे पैसे मिळतील मोठ्या प्रमाणात, लाडक्या बहिणीचे पैसे, मांजर पाण्याचं पाणी आपण कसं कसं आणलं, कारण हे पहिलंच वर्ष आहे की मांजर पाण्याचं पाणी जे आहे हे शेवटपर्यंत दोन वेळा आलं आणि सगळं अजूनही भरपूर पाणी त्या साठवण तलावामध्ये ते आहे.
आहे.
तर ही अशी जी काही कामं आहेत ते फक्त विकास कामावर बोलतो, बाकी काय टीका टिप्पणी काय कोण करणार, काय कोण करणार त्याच्यावर टीका टिप्पणी करायला मग काहीतरी तर लागतं त्याच्यावर.
बरोबर.
काहीच केलेलं नसेल तुम्ही काय त्यांच्याबद्दल.
बोलणं. पण अ, महाविकास आघाडी आणि महायुती असे आपण जर का दोन घटक आज राज्यात बघितले तर अ, आपण लोकसभेचं एक उदाहरण बघितलं की नाशिकमध्ये दोन सीट्स या गेल्या.
असं आहे, या मतदारसंघाने गेली तीन मी निवडणुका पाहिल्या. लोकसभेला आमचा जो कोण उमेदवार असायचा त्याच्या विरुद्ध तीस हजार, पस्तीस हजार, पन्नास हजार ते लोक पुढे असायचे आणि मी उभा राहिलो की मी पंच्याहत्तर हजारने पुढे, सत्तर हजारने पुढे असायचो.
हं.
तर लोक जे आहेत तिथे कोण पाहिजे, इथे कोण पाहिजे याचा विचार करायला हुशार झाले लोक.
हुशार झाले. या निवडणूक
तर तिकडे झालं तर इकडे होत नाही काय, आणि इकडे जे होईल ते तुमच्या नाशिक महानगरपालिकेमध्ये होईलच असं नाही.
असं काही नाही.
प्रत्येक ठिकाणी लोक वेगळा विचार करायला लागले.
या निवडणुकीत आणखीन एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते ती महाराष्ट्रभर की खूप खालच्या प्रकारची टीका ही नेत्यांवर होती, एकमेकांवर होतीये.
आता ते दुःखदायक आहे, पण आता काय करायचं आहे काय, कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, आणि जे बोलतात त्यांना कोणी गप्पसुद्धा बसवत नाही. आता आमच्यासारखा असं मनुष्य तो सांगतो बाबा हे बरो बरोबर नाही. मी त्या दिवशीसुद्धा बोलू, काय बोलायचं एखाद्या वक्त्याने त्यापेक्षा काय बोलू नये याचा पहिल्यांदा विचार करा मग बोलायला उभं राहिलं पाहिजे. काय त्या दिवशी तो एक तो काय नाव त्याचं, शरद पवार साहेबांच्या काय तोंडावरून तो काहीतरी बोलला, काय नाव त्याचं, खोत. तर मी सांगितलं हे हे काय बरोबर नाही, आम्हाला हे पसंत नाही, आम्हाला दुःख झालं आहे ऐकून.
सदाभाऊ.
ठीक आहे, तुम्ही राजकारणाचं बोला, एखाद्या याच्या व्यंगावर बोट ठेवून काय फायदा आहे.
हं.
सामाजिक राजकारण याच्यामध्ये काही चुकलं असेल तर बोला. आता कोणी लंगडा असेल, कोण आंधळा असेल, कोण पांगळा असेल, कोणाचं काय, मग त्याच्यावरून आपण निवडणुकीमध्ये चर्चा करणार का?
हं.
That is not good.
महायुतीचं सरकार आलं तर अ, काही ठरलेलं आहे की कोण मुख्यमंत्री होऊ शकेल? नाशिकमध्ये?
असं आहे की आज महाविकास काय महायुती काय कोणी सांगू शकत नाही की कोण मुख्यमंत्री होईल.
हं.
ते सगळे जे आहेत, खरं तर लोकशाहीमध्ये काय असतं की अर्थात आता हे तीन तीन पक्ष आलेत, तिकडे तीन इकडे तीन म्हणून, नाही तर पूर्वी जे आहेत काँग्रेसमध्ये किंवा इतर जेव्हा संघटित पक्ष होता एक एक, त्यावेळेला सांगायचो आम्ही की निवडून आलेले आमदार आपला नेता ठरवतील असं आपण म्हणायचो पूर्वी.
हं. हं.
आता ते खरं खोटं किती काही माहीत नाही मला की दिल्लीवरून किती यायचं ते, पण आता सुद्धा जे आहे ही वेळ हे सांगण्याची नाही ना त्यांच्या बाजूने ना आमच्या बाजूने की हा मुख्यमंत्री होईल तो मुख्यमंत्री होईल.
बरं. नाही.
त्याचा परिणाम जो आहे हा निवडणुकीवर होणार आहे. त्यामुळे तुमच्या प्रश्नाला आम्ही एवढंच उत्तर देऊ, निवडणुकीनंतर ते ठरवू.
ते ठरव. बरं, ठीक आहे. आपली पुढची सभा आहे.